श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 49. अमरजा संगम आणि गाणगापूर क्षेत्राचे महात्म्य. श्री गणेशाय नमः. नामधारकाने सिद्धांना विचारले, मुने, श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी गाणगापूर इथेच का वास्तव्य केले? त्या स्थानाचे काय महात्म्य आहे? सिद्ध म्हणाले, मी तुम्हाला या क्षेत्राचे महात्म्य सांगतो, ऐका. दीपावलीमध्ये अश्विन शुद्ध चतुर्थी मठामध्ये शिष्य मंडळी जमली होती. तेव्हा श्रीगुरु त्यांना म्हणाले, तुम्ही आपापल्या परिवारासह काशी, गया, प्रयाग या त्रिस्थळी यात्रेसाठी चला. शिष्य म्हणाले, ठीक आहे, आम्ही घरी जाऊन निघण्याची तयारी करतो. ते ऐकताच श्री गुरुदेवांना हसू आले. ते म्हणाले, अहो, तयारी कसली करताय? ही सर्व तीर्थे आपल्या गावाजवळच आहेत, चला माझ्याबरोबर. त्या सर्वांना घेऊन श्री गुरु अमरजा संगमावर गेले. तिथे सर्वांनी स्नान केल्यावर ते म्हणाले, शिष्य हो, या संगमाचे महात्म्य खूप थोर आहे. येथे स्नान केल्याने प्रयाग संगमात स्नान केल्याचे पुण्य लाभते. हा त्रिवेणी संगम आहे. इथेच तीन नद्याचे सहा किनारे एकत्र येतात आणि सर्व प्रवाहाची मिळून एकच नदी बनते. म्हणून काशी, गया व प्रयाग या त्रिस्थळीचे पुण्य इथे एकवटले आहे असे मी म्हणतो. इथे भीमा नदी उत्तरेच्या दिशेने वाहत असल्याने ती गंगेपेक्षाही पावन आहे. इथे 8 तीर्थे आहेत. या सर्व स्थल लक्षणामुळे इथे येण्याचे काशी यात्रेपेक्षा शतपट पुण्य लाभ होतो. ते रहस्य जाणून शिष्याला खूप आनंद झाला. त्यांनी जिज्ञासेने विचारले, श्री गुरुदेव, अमरजा नदी कशी उत्पन्न झाली? श्री गुरु म्हणाले, जालंधरपुरात हिच्या उत्पत्तीची कथा सांगितली आहे. ती अशी, पूर्वी जलंधर नावाच्या महाबलाढ्य दैत्याने देवाशी युद्ध करून त्यांना पळवून लावले आणि देवराज इंद्राने राज्य बळकावले. तेव्हा ते शिवजींना शरण गेले व म्हणाले, शंभो महादेवा, जलंधर व त्यांच्या दैत्य सैन्याने देवाची मोठ्या प्रमाणावर हानी केली आहे. आम्ही त्यांना मारले तर त्यांच्या प्रत्येक रक्तबिंदूतून दैत्य उत्पन्न होतात. अशा परिस्थितीत त्यांचा समूळ नाश कसा होणार? आमच्या प्रतिकारालाही मर्यादा आहे. आता तुम्हीच काहीतरी करा. आम्हाला तुमच्याशिवाय दुसरा अभयदाता नाही. त्यांचे गाऱ्हाणे ऐकून महादेवांना संताप अनावर झाला. ते रौद्ररूप धारण करून दैत्याचा घात करण्यास उद्युक्त झाले. त्या समय युद्धात देवांना वध झाल्यास त्यांना पुन्हा जिवंत करता यावे म्हणून त्यांनी अमृत मंत्राने अभिमंत्रित केलेला एक जलकुंभ देवेंद्राकडे दिला. महादेवांनी जालंधराला पराभूत केले. देवेंद्रांनी घटातील मंत्रोक्त जल देवांगणावर शिंपडून त्यांना पुन्हा जिवंत केले. त्या समयी त्यातील थोडेसे जल त्यांच्या हातून चुकून पृथ्वीवर पडले. ते प्रवाहित होऊन नदी उत्पन्न झाली. ती संजीवनी नदी म्हणून प्रख्यात आहे. तिलाच अमरजा म्हणतात. अमरजा ही जणू अमृत नदी आहे. हे हिच्यामध्येच श्रद्धेने स्नान करतात त्यांचा अपमृत्यू येत नाही, रोगराईची पीडा होत नाही. त्यांना काही व्याधी असल्यास तिथेच निवारण होते. ते दीर्घायुष्य होतात व त्यांच्या पापांचेही क्षालन होते. भीमा अमरजा संगम प्रयाग समान पवित्र आहे. इथे कार्तिकात, माघ मासात, सूर्यचंद्र ग्रहण काळात, संक्रांती, सोमवती अमावस्येला व एकादशीला स्नान केल्याने अनंतपट पुण्य लाभते, इह परत्र सौख्य लाभते आणि अंती मोक्षही मिळतो. इथे नित्य स्नान केल्याने सर्व दोषांचे निवारण होऊन आयुरारोग्य आणि वैभव लाभते. या संगमाजवळ अश्वत्थ वृक्षासमोर नदीतीरी मनोहर तीर्थ आहे. या तीर्थावर स्नान केल्याने शरीर विशेष सुंदर होते. तेथील अश्वत्थ हा जणू कल्पवृक्ष आहे आणि तिथे नित्य निवास करतो, अनुष्ठान करतो. मनोहर तीर्थात स्नान करून अश्वत्थाची पूजा करावी, त्याला पाणी घालावे, वंदन करावे, प्रदक्षिणा घालावी. या सेवेने भाविकांचे सर्व इष्ट मनोरथ पूर्ण होतात. अश्वत्थ पूजन करून संगमेश्वराचे दर्शन घ्यावे, नदीना वंदन करावे, चंडीचे दर्शन घ्यावे. मग नदीना सव्य प्रदक्षिणा घालून सोमसूत्रास जावे. असे 3 वेळा करावे. पुन्हा नदीपाशी यावे. उजव्या हाताने तर्जनी व अंगठा त्यांच्या शिंगावर ठेवून व डाव्या हाताने त्याच्या वृषणाला स्पर्श करून शिवदर्शन घ्यावे. असे केल्याने मनुष्याला संतती व संपत्ती प्राप्त होते. संगमेश्वरा पुढे अर्ध्या कोसावर नागेशी गावी वाराणसी तीर्थ आहे. पूर्वी इथे भारद्वाज गोत्राचे एक शिवभक्त ब्राह्मण राहत असत. त्यांच्या आराधनेने प्रसन्न झालेल्या शिवजींनी त्यांना समीपता मुक्ती दिली. शिवसामिप्य लाभल्याने ते देहभान विसरले. गावभर वेड्यासारखे भटकू लागले. त्यांना ईश्वर आणि पांडुरंगेश्वर या नावाने दोन बंधू होते. एके दिवशी त्यांनी काशी यात्रेस जाण्याचे ठरवले. तेव्हा ते म्हणाले, काशी विश्वेश्वर माझ्याजवळच आहेत, म्हणून तुम्ही काशीला जाऊ नका. बंधू म्हणाले, ठीक आहे, तुम्ही आम्हाला विश्वनाथाचे दर्शन घडवा. तेव्हा ते स्नान करून ध्यानास बसले. ध्यानामध्ये शिवजींनी त्यांना दर्शन दिले. ते म्हणाले, देवा, आम्हाला काशी विश्वनाथाचे दर्शन इथेच नित्य दर्शन होईल अशी व्यवस्था करा. त्यांची विनंती मान्य करून शिवजींनी तिथे मणिकर्णिका कुंड उत्पन्न केले. या कुंडातून विश्वेश्वराची मूर्ती प्रकट झाली. अशा प्रकारे भीमा मर्जा संगमावर काशीप्रमाणेच मंदिर व कुंडांची उत्पत्ती झाली. ते पाहून सर्वांनाच मोठे आश्चर्य वाटले. बंधूंनाही आपल्या भावांची योग्यता कळाली. ते त्यांना मानू लागले. तेव्हा ते म्हणाले, आपल्या वंशात कोणीही काशीला जाऊ नये, या स्थानालाच काशी मानावे अशी भगवान शंकराची आज्ञा आहे. तुम्ही याच विश्वेश्वराचे दर्शन घ्या. मग पंढरपुरास जा. तिथे पांडुरंगाचे पुजारी होऊन त्यांची सेवा करा. तुम्ही आराध्य नावाने ओळखले जाल. लोक मला गोसावी म्हणतील. तुम्ही प्रतिवर्षी कार्तिक मासात तिथे येऊन शिवदर्शन करावे. श्री गुरूंनी सर्व शिष्यांना वाराणसी तीर्थावर नेले. तिथे त्यांनी भावभक्तीने स्नान केले. त्यानंतर श्री गुरु पापविनाशी तीर्थावर गेले. तिथे आपल्या पूर्वाश्रमीच्या भगिनींना रत्नाईंना बोलावून घेतले. त्यांना श्वेतकुष्ठ झाले होते आणि त्या अतिशय दुःखी होत्या. श्री गुरु त्यांना म्हणाले, मी तुम्हाला इथे दर्शन देईन असे म्हणालो होतो, त्याप्रमाणे आज आपली भेट झाली आहे. तुम्ही पूर्वजन्मी अनेक दुष्कृत्ये केली आहेत आणि तुमच्या हातून अनवधानाने 5 मांजरांचा वध झालेला आहे. त्याचा परिणाम म्हणून या जन्मात तुम्हाला अनेक प्रकारचे दुःखे भोगावी लागली आहेत आणि पुढील जन्मातही भोगावी लागणार आहेत. ते ऐकून रत्नाई भयभीत झाल्या. त्यांनी श्री गुरूंचे पाय धरले व काकुळतीने म्हणाल्या, प्रभो, पाप निष्कृती व्हावी म्हणून मी तुमच्या दर्शनास आले आहे. मी अनेक हालापेष्टा सोसल्या आहेत, त्यामुळे पुढील जन्मात काही सोसायची मनाची तयारी नाही. म्हणून जो काही दुःखभोग असेल तो याच जन्मात भोगून संपवावा अशी इच्छा आहे. आता पूर्वजन्म नको, मी तुम्हाला शरण आहे. श्री गुरूंना त्यांची दया आली. ते म्हणाले, रत्नाई, या पाप विनाशी तीर्थात तुम्ही नित्य भक्तिपूर्वक स्नान करा. मनात संदेह धरू नका. इथे स्नान केल्याने सप्तजन्मीची पापे नाहीशी होतात. श्री गुरूंच्या आज्ञेनुसार रत्नाई पाप विनाशी तीर्थात स्नान करू लागल्या. त्या उपायाने तिसऱ्या दिवशी त्या पूर्णपणे व्याधीमुक्त झाल्या. त्यांच्या अंगावरचे कुष्ठही नाहीसे झाले. मग या तिथेच झोपडी बांधून राहिल्या. सिद्ध म्हणाले, नामधारक जो चमत्कार मी स्वतः पाहिला आहे. त्यानंतर श्रीगुरूंनी आपल्या शिष्यांना अमरजा नदीतीरी असलेल्या कोटीतीर्थ, रुद्रपाद तीर्थ, चक्र तीर्थ व मन्मथ दहन तीर्थ या दर्शन घडवले. त्यांचे काय महात्म्य आहे तेही सांगितले. गाणगापुराच्या पूर्वेस असलेल्या कल्लेश्वर देवस्थानाबद्दल बोलताना ते म्हणाले, हे शिवतीर्थ गोकर्ण महाबळेश्वरा इतकेच पवित्र आहे. मन्मथ तीर्थात स्नान करून कल्लेश्वराचे पूजन केल्याने संतती व संपत्ती लाभते. आषाढ व श्रावण मासात कल्लेश्वरांना अभिषेक केल्याने व कार्तिकात दीप लावल्याने अनंतपट पुण्य मिळते. श्री गुरूंच्या मुखातून अष्टतीर्थाचे महात्म्य ऐकून समस्त शिष्य कृताकृत झाले. ते म्हणाले, गुरुदेव, तुम्ही आम्हाला पावन केले. एवढी सर्वश्रेष्ठ तीर्थे आपल्याजवळ असताना आम्ही अन्यत्र जाण्याचा उगाचच त्रास घेत होतो. त्यानंतर श्री गुरुदेव मठात आले. त्याने तिथे शिष्यगणांनी मोठी समाराधना करून आनंदोत्सव साजरा केला. नामधारक असे आहे गाणगापूर क्षेत्राचे अनुपम महात्म्य, म्हणून श्री गुरूंनी तिथे वास्तव्य केले. अध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त.